गणप्या गणप्या हो.
हां बोला दादा.
बस ना, काय करतो.
काही नाही हो, तेच चाललंय आता, काय करावं, घरी बसून कंटाळा आला नुसता.
एक जणाचा फोन आला होता.
काय स्थळ येत नाही ना, आलंय का?
अरे गादाड्या, तुला नाही, तुझ्या बहिणीला येणार होतं.
हां, अहो तिच्यामुळे माझं पण होत नाही ना, का ती नाही नाही करते सगळं, मग काय करायचं आता सांगा बरं.
आता तू हा नव्वद टक्के विषयच बंद करून टाक.
म्हणजे बंद करून टाकू? म्हणजे का बंद करून टाकू?
आता ते काय थोडे लोक येतात, त्यांना जर म्हणलं का पोऱ्याचं लग्न करायचं आहे ना, तर ते फ- लगेच फोनच कट करून टाकतात.
हां हां, मग तुम्ही तेव्हा केलं नाही, तिच्यामुळे माझं पण होत नाही ना, आता काय करायचं मग मी?
तिला स्थळ येऊन राहिले आज.
मग एक काम करा.
कसं असू, बारा आंधळा पांगळा का असू, पण ती देणं लय गरजेचे आहे आता.
हां, नाही तिचं केली तर माझं तरी होईल ना काहीतरी, नाही ते वय वाढत चाललंय नुसतं.
बरं सांग, तुझ्या बहिणीला कंचे कंचे मागणे पाहिले नाही मी.
सगळं झाले ना, का- पार कलेक्टर पर्यंत लोक येऊन गेले.
हां, तरी तिला नवरदेव पसंत होत नाही.
ते ते काय करता, आणि तिच्यामुळे माझं होत नाही, माझे केस पांढरे झाले हो, आता लोक काय हसायला लागले मला माहिती.
हां, आता तू ये, आता मागच्या महिन्यातच केस काळे केले, लगेच झाले डेवळे लगेच.
ते लग्नाच्या खर्चापेक्षा केस काय करायलाच खर्च चाललाय नुसतं, माहिती का?
हा ना.
काय तुम्ही करत नाही आता काय, पहिले तिचं करून टाका, मग माझं काहीतरी होईल बाबा.
बरं पाहून आज पाहून येऊन राहिले.
येत आहे का?
कसं असं धरून टाकू.
हा तेच तर, काही असो आता नाही म्हणायचं नाही, कुठे का काम करत असो ना.
तुझ्या आकाला बोलो बरं. बाय बाहेर आहे, बाहेर ती बाहेर आहे ना.
ए ताई बाहेर आहे का? ए ताई, ती नाही रेच करते हो, काही ते सांगायचं परत.
काय काय त्या मनात आहे मला तेच काही कळत नाही.
काय झालं?
आता एक स्थळ येतंय, आता नाही म्हणू नको बस.
हो,
हं, दादा सांगा बरं तुला.
ए बाय बाय, तुला शेवटचं थळे, तू जर नाही म्हणली तर तू तो नशीब.
पण बाबा तो मुलगा मला पसंत तरी आला पाहिजे ना. असं कसं कोणाबरोबर पण लग्न करू?
अग कधीपासून हेच चाललंय तुझं, हे प- हा पसंत नाही, कलेक्टर पसंत नाही, तहसीलदार पसंत नाही, पाहिजे तरी कोण तुला?
दादा तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण असं कसं कोणाबरोबर पण लग्न करू? आता तुम्ही कलेक्टर त्या दिवशी आणला, त्याचे केस होते का डोक्यावरती?
ते तो नवदी बरोबर आहे.
हा, मग असं कसं कोणाबरोबर पण लग्न करू? आणि नंतर परत दुसऱ्या दिवशी अं, तुम्ही ह्याला आणला, इन्स्पेक्टर आणला, तो किती काळा होता बघितलं का तुम्ही?
अहो, काळा होता पण आता कधी करायचं लग्न?
अ तुला का
प्रत्येकाचं आपण काहीतरी चुका काढत बसलो, तुझ्यामुळे माझं पण होत नाही ना. इथं माझे के- केस डाय करून हे झालं, आता नुसतं डाय मारतो रोज मी.
पण दादा असं कसं कोणाबरोबर पण लग्न करू? मला पण माझं जोडीदार भेटलं पाहिजे ना, शोभलं पाहिजे बाबा, हा दोघे जण जोडा किती चांगला आहे म्हणून.
नाही मग आता आज आज नाकारू नको, कसं आहे असो काय हो दादा,
नाही तिच्या मन उठवले, आता करू काही बी ती.
आता बघ ती नाराज होत आहेत.
असं नाही, पहिले मी बघणार, मला जर पटलं तर मी हा बोलेल, नाही तर नाही.
नाही आज काही कर होच म्हणते कसं का असं ना, आणि ते तुझं मोकळं जायचं मला मोकळं होता येईल ना, नाही तर सगळे दोघे घरी बसणार आपण.
बाप बाबा ह्याला समजून ठेवा, लय बोलतोय हा, नुसतं माझ्या लग्नाच्या पाठी काय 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 करतो का रे?
अ- अरे पण तुझं होत नाही, माझं होत नाही ना, मग मी काय करू? मी करून घेऊ का पहिले?
तू कर ना मग, तुला कोणी अडवलंय?
मग इतके दिवस का नाही केले मग तेव्हा बोलायचं ना मला तू. दादा काय करायचं?
हां,
काय करायचं आता सांगा.
आता मी आहे ना तुमच्या पुढे हात जोडले भाऊ, धन्य असे पोरं मा पोटी आले ना, मी काय पाप केलं होतं ते मलाच माहिती.
मग आता घ्या त्या पाहुण्याला बोलून घ्या, आज बघून घ्या आता.
हा मी बघेन पण पण मला जर पटलं तरच मी हा बोलेल, नाही तर नाही.
बरं बघून तर घे बाबा, आता पुढचं पुढे बघू.
पण बाबा हा असेल तर मी बघणार नाही. हा नुसता मला चिडवत असतो बघा तेव्हा.
बाग बाई पाच
मग मी बाहेर ब- अगं पसंत कर, मी बाहेर जाऊन बसतो बस.
हा, जा.
मी काय म्हणतो गणप्या, हिचं कन्फर्म करून घेतो.
हा हा
तू ना लाख दोन दिवस गावाला जाय.
हा
तू आज तर काय नवरदेव आला का तू इतकं इतकं चिडितो, ती नापास करून टाकली.
हा
मग जातो, निघून जातो ना मी आता.
तू काय साध्या खोडीचा नाही तू बी.
आता मला व्हावं वाटतं म्हणून तर आपली बहिणीची काळजी
बरोबर बोला.
मग आता त्याला टक्कल होती ना, बाकी तर पगार पाणी होतं ना, तू लागला तिला टे- लगेच टे- अं, टिंगल करायला, म्हणे टाकलं नवरा टाकलं नवरा, केलं त्याला
म्हणून. हा हा
हा बघ ना, नुसतं
नापास.
आता मग मग हसणार ना.
चिडवत असतात तुम्हाला. दादा तू पण ना
बघ आता मी जातो निघून, बोलून घेतो ना, येऊ का मी?
जा.
जाय बाबा जाय, एकदा तू तरी जाय.
ते गेल्यावर फोन करा मला.
जायला असे पोटी आले ना.
बरं बाबा, ते कधी येणार आहेस स्थळ?
हा येणार, फोन आला होता.
ठीक आहे, मी आतमध्ये जाते.
जाय पोहे बे टाक होय.
हो हो.
वैताग आणला वैताग नाही नसती झाली तिथे परवडले असते हे दोघंही.
तुला कसं काय माहिती आहे का इथेच घर आहे म्हणून?
अरे समा, तुला माहिती आहे का, ती सुनीता नाही का, तिने सुचवलं मला.
हां.
बोलली एक पोरगी आहे, तिचे खूप स्थळ बघून झालेले आहेत.
हम्म. अच्छा.
हा बघ आता इथं काय अं, काही बोलू नकोस, पोरगीला हो बोल.
हां. हो का?
हा आणि फिक्स करूया आपण.
यार मला तर नाहीच इच्छा, पण आता तुझं चाललं जबरदस्ती. मला ना बरं का ताई, खरोखर इच्छा नव्हती.
अरे तू येडा आहेस का? आपल्याकडे एवढ्या गाड्या आहे, घर आहे, बंगला आहे, पण बायको तरी पाहिजे ना. तुझे पण बायको सोडून गेली, माझा पण नवरा सोडून गेलाय, मग माझ्या मुलांचं फ्युचर कसा काय घडणार सांग ना, तूच विचार कर.
मी ऐक ऐक, मी आता आलोय, मी एवढी शेवटचीच मुलगी बघणार बरं का. इथून पुढं तू किती पण आग्रह केला तरी मी येणार नाही.
पोरगी चांगली आहे, तू बघ तरी, चल.
हं? चांगली म्हणजे तुला आवडली म्हणजे मी करू का तिच्याशी लग्न?
तू बघ बघ एकदा बघ आणि मग आपण बोलू ना.
आणि ऐक, पहिले ना एक तर मुलींवरून माझा विश्वास उठलाय. सांग बरं माझ्यासोबत काय गेलं तुला चांगलं माहिती आहे ना?
हो हे सगळं खरं आहे, पण अं, बोलू आपण, बघू.
हां, नाही ठेवलं ना मला विनाकारण बदनाम करून ठेवलं ना. काय काय चुकी होती का माझीवाली?
झाली बदनामी, आता काय करणार सांग.
हां हां, थांबली की एक दिवस तरी थांबली ती.
झाली बदनामी, नशिबाचे भोग असतात ते सगळं.
हं?
नाही थांबली, बरोबर आहे.
कर्ज अजून फेडतोय ना, मीच फेडतोय ना.
आपल्या नशिबात होतं असं समजायचं. चल, असं कोण म्हणणार नाही की तुझं.
नाही जाऊ दे, जाऊ दे, चल वापस चल.
चल चल, अरे बाबा ऐक जरा, चल. आता एवढ्या लांब आलोय तर घर इथंच आहे, चल.
काय तू पण काय डोकं नाही चालत माझं हे पोरींचा विषय म्हणलं. पाहुणे वाटच बघ, हेच आहे का?
हो हो, नमस्कार नमस्कार.
राम राम.
चल.
मस्त लवकर आलं त्या म्हणा.
हां हां आपली काही गाडी असल्यामुळे काय टेन्शन नाही.
बस.
बस बस समा बस. घरातली कुठे गेले सगळे?
आहे ना, पोरगी आहे, पोरगा थोडं बाहेर गेले.
बर, कसं काय चाललंय मग?
मजेत आहे, मजेत आहे. एवढं टेन्शन आहे, बाकी काही नाही. एकदा पुरीचं होऊन गेलं ना मोकळं झालं.
हे बघा माझा भाऊ या.
हां, पोरगा काय करतो?
अहो इंजिनियर आहे चांगला, गव्हर्नमेंटचा जॉब आहे त्याला.
सरकारी आहे, लाखभर पेमेंट आहे, जास्त नाही.
वय किती?
वय काय नाही, तेहतीस होती झालं.
मग खूप दिवस झाले लग्नाला.
हा लग्न
नाही हो, लगेच लग्न केलं आणि दुसऱ्या दिवशी अं, नवी नवरी दुसऱ्या दिवशी पळून गेली.
लग्न व्हायले बा.
हम्म नुसतं हळदीचा डाग लागला.
हा लग्न झालेलं आहे. अहो फक्त लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी नवरी बाथरूमला म्हणून गेली आणि पळून गेली तशीच.
अच्छा, नाही आमची नाही पळून जाणार.
पोरगी लय पसंत होती बरं पाहुणे मला ती, अशी पसंत होती की दिसायला अशी भारी, पण गुण लय अवघड हो.
हां, खर्च फिटला नाही बा.
खर्च म्हणजे अजून आता काय सांगायला पाहिजे, कर्ज काढलं होतं मी
अहो त्याच्यात आता एक वर्ष पूर्ण झालं, अजून कर्ज फेडतोयस तो. लग्न
पस्तीस लाख रुपये खर्च केला.
थाटामाटात सगळं लग्न केलं होतं, पाहुणचार वगैरे सगळं मस्त झाला होता.
मला परिस्थिती लागून मला बरं बोंड आली,
तुमच्या पोरीला,
हम्म मग ते कर्ज काढलं होतं ना, पर्स लोन फेडतोय अजून मी ते.
बोंड आली ऐकतो ना.
अहो तुमच्या पोरीला कुठल्या गोष्टीची कमी नाही भासणार जर आमच्याकडे दिली तुमची पोरगी तर.
पण मग मी काय म्हणतो, विचारून घेऊ पहिलेच, नको नंतर त्रास.
हा विचार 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 काय विचारायचं ते.
या बा पाहुणे, विषय असा होता का मला एकदा घडली चांगली अद्दल, त्या पोरीचं होतं लफडं,
बोला बोला. म्हणजे बाहेरला पडत.
बाहेर लफडं होतं. तिनं मला लग्नाचे पहिले सांगायचं ना का हाय नाही, ते लग्नाचे पहिले सांगायचं ना. मला कशाला एवढं खर्च करायची वेळ आली असती.
बरं बरं बरं.
अहो आली, अरे एक रात्रभर थांबली थांबली म्हणजे ती बी कशी हिच्याजवळ झोपली, बरोबर ना, आठवतं ना तुला? हिच्याजवळ झोपली आणि सकाळी बाथरूमला म्हणून गेली. अहो गायब ना पोरगी.
हनीमून झालंच नाही.
काच हनीमून काच काय.
कसला आणि म्हणून दुसऱ्या दिवशीच गेली लगेच.
अहो अक्षरशः गोव्याचे तिकीट काढून ठेवलं ते, दोन हप्त्याचं बुक करलं होतं रिसॉर्ट विसॉर्ट, ते पैसे बी असेच गेले.
नाही या बाबतीत आहे ना पाहुणे, शेहेचाळीस वय आपल्या पुरीचं,
हां हां
पण कुमारी आज होती.
काय घेताय
तर बघू तरी, आलो एवढ्या लांब तर पोरगी बघाय बघायला काय हरकत आहे.
अगं शेहेचाळीस म्हणजे काय ते काय मला काय आई बी पाहिजे काय?
नाही नाही, पोरगीला देखणी आपली. पोरगीचं नाव को नाथ कोळा पा हाक मारू तिला.
दाखवा दाखवा.
मोनिका चाल का बाई.
ती आली पोरगी बाम.
पाणी
हा काय याच्या डोळ्याचं ऑपरेशन व्हायला का?
नाही नाही, ती शायलिंग शिकेल, खूप शिकलेली आहे.
मग
खूप शिकली.
बाबा, तुम्हाला हवंय का पाणी?
नाही नाही देठ.
पण ते आमच्याकडे असे चष्मे ना, ते मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं का मगच लावी द्या.
नाही नाही नाही, तसं तिला सवय ना.
अरे गप, काय पण बोलतो.
हा मग आता वय एवढं झालं म्हणलं काय सांगा.
शिकलेली, खूप शिकलेली बघा.
हा
बस बाय, बस खाली बस, इकडे बस.
बसू का?
ताई डो- डोळे चेक करून घे बरं का, डोळे बिळे पाहून घे. तू एक काम करते का?
हा, तिला पुस्तक वाच वाचायला थोडं काहीतरी वाचायला सांगू आपण.
बाबा हा मुलगा आहे, इंजिनियर आहे तो.
हो.
सरकारी ना?
हं?
सरकारी ना?
हो सरकारी ना.
वानिकिनी एकट्याच आहे का दोघे?
ना आम्ही दोघांचे बहीण भाऊ.
अच्छा.
ह्याच काय बोल राहिले?
नाही आणखी नाही का भाऊ आहे का असं?
नाही नाही मी एकटाच आहे हो. असं बोला ना मग तुम्ही एकटे असं असं तुम्ही काही पण.
जमीन जागा आहे का?
भरपूर
किती एकर?
जवळजवळ आहे सत्तावीस अठ्ठावीस एकर आहे, पण अर्धी तेच तुम्ही बहिणीला देणार बरं का.
का बरं?
हा जाऊ द्या, बहिणीला तीन पोरं आहे ना, त्यांची थोडी कमी आहे.
का बरं?
मला काय करायचं, कोणती जमीन बरोबर घेऊन जायची?
का बरं तिच्या नवऱ्याचं असं ना खूप, नवऱ्याचं नाही काय?
हा नवऱ्याचं सांगायचं
हा, सांगायला काय हरकत आहे.
नाही, नवऱ्याचं आहे पण ते कसं तळ्यात मळ्यात आहे बा असं.
हम्म.
तळ्यात मळ्यात म्हणजे सोडून गेलेला आहे तो.
हम्म राग राग गेला
अच्छा अच्छा.
हा अहो, हे बघा,
तिचा नवरा तिला सोडून जायला.
अहो ते पटत नव्हतं, तीन मुलांचा सांभाळ करायला नको त्याला, फक्त बाहेर फिरायला दारू पिऊन फिरायचं इकडे तिकडे, ते नाही पटलं.
हम्म.
त्याला सांगितलं आपलं तुझं तू बघ, आमचं आम्ही बघू.
बरं
पाहुणे. लय त्रास द्यायचा, आधी कष्ट करून खायचे नाही, हिला मारायचा. आणि गेलो एक दिवस आणि जेव्हा दांडा काढला आणि जेव्हा दोन चार सपाटे हाणले त्याच्यावाला, अहो दुसऱ्या दिवशी पाहुणे गायब.
ते जाऊ दे आता, आम्हाला काय ते शिकेल नाही.
बरं असू दे.
हा
हा तेच आपलं याला बघायला आले.
अं, बरं मग अं,
याचं नाव समाधान, आम्ही समा बोलतो लाडानं.
समाधान.
मी मोनिका.
हो का?
हो.
तिने लय लोकांना मोहनी घातली होती आजपर्यंत.
हा
बाबा काय पण काय बोलतो.
म्हणून लग्न नाही झालं का?
नाही, लग्न आम्ही नाही केलं. खूप मागणी यायची, खूप मागणी यायची.
हां
तिला नवरदेव पटत नव्हता.
अच्छा अच्छा, बरं बरं.
बरं मी काय म्हणतो, मामा वगैरे आहे ना?
हम्म. अहो आपला एकच मामा आहे, पण मामा असं शान आहे ना मामाची.
सावकार आहे, सकाळ का सावतर आहे?
अहो लय मोठा लय मोठा सक्का मामा आहे, इतका मोठा इतका मोठा ना का चार खेड्यात त्याची कीर्ती मान आहे.
अहो आमचं खानदान चांगलं आहे, आम्ही मोठ्या घराण्यातले आहोत.
हा
ते एखादा आम्हाला तुमच्या बायकोना मामा पाहिला असेल, मामा पाहिला असेल लग्नामध्ये.
अहो, वेळच नाही आली मामाची, त्याची ओळख करून द्यायची वेळच नाही आली. मामा यायच्या पहिले तर गायब एका दिवसात गेली ती,
नाही मामाची गाठ झाली नाही.
गाठच झाली नाही तिची मामाची.
बरं, मुलगी बघायचा कार्यक्रम अं, होऊ द्या आधी, मग बोलू आपण.
घ्या विचारून मुलीला.
तू विचार आता काय विचारायचं ते.
अं, नाव काय बाई तुझं?
मोनिका तोंडचोळे.
तोंडचुळे.
बापरे, ही गावात का चोळायचं कोणाचे बी तोंड जाऊन?
हो.
अरे ऐक,
हा.
आडनाव आहे आडनाव
हा हा.
हा का?
हम्म.
अं, शाळा झाली की कॉलेज झाली तुझं बाई?
बाबा काय सांगायचं?
तिचं इंग्लिश मॅडम झालेले.
इंग्लिश मिडियम शाळा कितवीपर्यंत?
नाही बोत
नववी.
खूप खर्च केला तिला, खूप खर्च केला.
नववी.
ही पुढं नापास झाली असेल नवीला.
नाही आम्ही काढून घेतली.
तुला काय करायचंय?
हा
नापास झाली, आपल्याला पोरगी बघायची.
ती खूप शिकायची इच्छा होती, आम्ही काढून घेतली.
हा. अगं बाई, तिला करता आलं पाहिजे. नाही जमलं मग मी काय करायचं? मी एकट्याने करायचं का तिला?
हळू बोल, आपण पाहुणे बघायला मुलगीला बा- आले बघायला. ह्याच्या याच्यामुळंच असं आजपर्यंत कोण अं, स्थळ नाही टिकलं, कारण हा कसा तापट आहे.
हळू बा.
ह्याला थोडं जरी बोललं ना लगेच पाऱ्याला राग चढतो. त्याला मी तेच सांगितलं, आजकालच्या पोरी खपवून घेतात का?
ही त्याची नागी आता ठणक्यात येते ना ती, फार नाचायलाच लागली ती.
हा, मी डायरेक्ट नागी करून घेते हिचं.
मग ते तुम्ही अं, भांडायला आलाय का काय करायचं पुढं?
ती माझे पाहिलं सुद्धा तिला मा मी पसंत नाही वाटत.
बर बरं मी काय म्हणतो, तुला नवरदेव पसंत आहे का?
असं कसं बाबा एवढं लवकर सांगणार पसंत आहे काय? माझे पण काय प्रश्न आहे विचारू द्या मला.
पाहुणे, तिला पाहायचं असेल, माझं मतभेद पाहायचं असेल ना.
काय पाहिजे असं?
हा मग
हां
तिला काय विचारायचे प्रश्न विचारू द्या ना.
बरं मी काय म्हणतो बाई, तुला काय पाहायचं असेल, काय करायचं असेल, काय विचारायचं असेल ना, साईडला जाऊन बोलून घ्या तुम्ही.
हां चालेल
आज करते का?
हा जा, दोन मिनिटं बोलून ये, बघ काय म्हणते.
चला.
तुम तुमचं दाखवून द्या, ती पाहून घेईन, परत नको झंझट आपल्याला.
हा
बाबा असं काय बोलताय? तिचं दाखवून द्या, तुमचं दाखवून द्या.
मग त्याचं काय बँकेतले एवढे एवढे पाहिलं नको तुला, मग तेच तर मी म्हणतोय.
हा मग नीट बोला ना.
पाहुणे, तिला म्हणा एकदा दाखवील गडी गडी ती म्हणा चालमध्ये चालमध्ये मला चालणार नाही ते. तिला काय चौकशी करायची ना सगळं एकदा पाहून घेणे.
तुम्ही मध्ये जा, मोकळं करून दाखवा तिला सगळं.
हा काय मोकळं करून दाखवा.
मन मो मन मोकळं बोलून घ्या, मन मोकळं बोलून घ्या.
हा असं बोला.
हा जा, आता त्याचं त्यानंच ठरवू द्या, कारण पहिले पण दोन माणसं आणली होती मध्यस्थी म्हणून, तर तो काय झालं की माणसांच्यावर ढकलतो.
नाही त्या बाबतीत आहे ना
तर आता आपलं तुझं तू बघ, तुला पटली तर हो म्हण. तुम्ही दोघांनी दोन मिनिटं बोलून घ्या.
पाहुणे, पहिली पोरगी मी पाहिली होती, जेव्हा ती साईडने नेलं मला, मी तिला जावा दाखवला, अहो लगेच हा म्हणे लग्नाला.
नाही नवरदेव द्या का नाही ना?
नाही नाही बँक बॅलन्स जेव्हा तिला दाखवला बँक बॅलन्स पाहिलं तिनं, बाप रे लगेच हा म्हणले.
हां
पण ते नंतर गडबड झाली हो सगळी.
बरं बघा विचारून बघा, तुम्ही सल्ला घ्या.
चालायचं का मध्ये चालायचं? कुठं कुठं जाऊ आम्ही बोलायला?
जा ना माझ्या खोलीत जा, थोडं लवकर जा.
हा का? नाही थोडा टाइम लागेल, मी आराम आराम सगळं विचारून घेईन. हं?
चला.
तिला पहिले सांगा ताई, ती ओरडली नाही पाहिजे बरं का.
ओरडू नको बघा.
जरा प्रश्न.
नाही ओरडणार, चला.
हा, कारण मला ओरडले माझं लय डोकं सटकून, मी देईल दोन चार बाणा बाणा लावून मग.
बरं बरं चालेल, विचारू.
या.
येतो मग. इथे बसायचं, खाली जाणार नाही ना?
हो बसा. नाही बसा. अं, मी काय म्हणते, आपण बाहेरच जाऊन बोलूया का?
हां चालेल चालेल, ते लय भारी काम राहील.
हो चला.
चल बाहेर जाऊ मस्तपैकी. अरे वा, इथे लय भारी सोय आहे.
हो बसा.
बस,
हं.
छान वाटतं हं?
हां.
मस्त गारगार हवा आहे.
हं. बरं, काय काम करता तुम्ही?
इंजिनियर आहे मी.
ओ इंजिनियर.
हो,
किती कमवता?
लाख रुपये कमवतो.
लाख?
कमवतो म्हणजे पेमेंट आहे तेवढं, बाकीचे मी टेबल खालून काही घेत नाही.
हां. ओके. घर?
हां, घर मस्त बंगला आहे, एक नाशिकमध्ये, एक गावात बांधून ठेवला आहे शेतीमध्ये, एकदम झकास आहे, काय टेन्शन नाही.
घर? अं, हं. हं. हो. गुड. आणि खेती किती आहे?
शेती आहे ना पंचवीसशे पंचवीस सव्वीस एकर आहे, अजून मोजली नाही तशी वाढवा आहे, पण तेवढी आम्ही करतो पंचवीस सव्वीस एकर.
हं. हो.
आम्ही म्हणजे मी नाही करत, माणसं ठेवून दिले, बाग वगैरे लावून दिलाय, फक्त मोबाईलवरून बटन दाबायचे.
हं. आणि ही तुमची बहीण आहे का?
हो, मोठी बहीण आहे माझी,
ती कुठे राहते?
ती तिकडे माझी शेजारीच राहते ते.
का? का?
आता माझे असं झालं ना, मला मग खायची पंचायत पडते, ती मस्त करून बिरून देते जेवण बिवण सगळं.
हं. बरं, माझं तर ठीक आहे, तुम्ही का नाही लग्न केलं?
माझा असा किस्सा झाला ना, मी लग्न केलं म्हणजे नाही, एक एक लग्न केलं मी पहिल्यांदा स्टार्टिंगला ना, लग्न झालं नाही माझं, पण भानगड अशी झाली का ती मुलगी आली घरी.
हां. लग्न केलं? लग्न झालं. हां. हं.
आता हानिमूनचा किती आनंद राहतो नवरदेव नवरीला, पण ती थांबलीच नाही, ती माझ्या बहिणीजवळ झोपली आणि सकाळी बाथरूमच्या निमित्ताने गेली, पण वापस आलीच नाही, वापस आलीच नाही ना फोन ना काही.
हं. ओके. आलीच नाही?
मग मी पण नाही गेलो.
हा.
हो, डायरेक्ट त्यांनी आम्हाला ते कागदपत्र पाठवले फारकतीचे, देऊन टाकलं साहेब.
मग तुम्ही काय केलं?
आता काय करणार आहे?
मग यापुढे विचार काय आहे?
हां, यापुढे असा विचार करले ना, मी ते येतच नव्हतो.
यापुढे विचार काय आहे? हं.
ताईने बळजबरी आणलं, इतकं डोकं फिरतं.
हं.
माझी मुलगी पाहिली ना तेव्हा पायाची आग मस्त घाला जाते माझ्यावाली, एवढा मला भयंकर राग आहे मुलींचा.
हं. हो मग.
हा, पण ती म्हणे चल म्हणे चल, तिने आग्रह केला, म्हटलं चला बघून घेऊ.
अच्छा, मुलीं
ती म्हणे खूप मुलगी चांगली, तुला पसंत पडेल असं तसं.
मुलीचा भयंकर राग आहे तुम्हाला?
हो, मुलींचा खूप भयंकर राग आहे.
मग मला बघायला कशाला आलात मग?
आलो म्हणजे तिने आणलं ना मला, मी तर नाहीच म्हणत होतो, मी इथून पण वापस चाललो होतो, डायरेक्ट गाडीतून उतरले होते.
अच्छा, मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
आता काय म्हणणं आहे आता तुम्हीच सांगा आता.
माझ्या बाबतीत?
हं?
माझ्या बाबतीमध्ये तुम्हाला मी कशी वाटली?
वाटायला छान वाटतं, तशी काही नाही एवढं काही खराब नाही आहे.
हा मग काय, मी आहेच छान.
हे असं थुकत का बरं ते गॉगलवरती?
अरे कचरा बसतो ना, मग ते साफ करायला नको का, म्हणून असं करावं लागतं.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हो, सांगितलं नाही माझ्या बाबांनी तुम्हाला? माझे हां हां
हो सांगितलं म्हणे, लय येडी म्हणे, म्हणजे असं ते याच्या बाबतीत खूप वेळ आहे म्हणे तिला, चष्म्याचं खूप वेळ आहे म्हणे, फॅशनेचं लय वेळ आहे म्हणे.
हां, असं बाबा तेच मी म्हटलं दुसरंच काहीतरी म्हणाला असेल.
ते बोलले फॅशन वेडी म्हणे ती.
हो, तशी मी हाय वेडी, मला सगळं टापटूप लागतं.
हां हां हो का?
हां, ब्रँडेड कपडे वापरते मी.
हम्म, हम्म, हम्म.
झेपेल ना तुम्हाला?
वा जेपेल मग एवढे पैसे आपल्याकडे काय टेन्शन नाही पैशाचं.
हां, बोलतात लोक, पण लोकांच्या खिशात नसतं काय.
हा
तुमच्या खिशात आहे का?
दाखवू का दाखवू का?
नको, राहू दे आता.
हा नाही ते हे बाय.
हां बरं, तुम्हाला मला काय प्रश्न विचारायचा आहे तर विचारून घ्या आत्ताच.
हा ती ती इंग्लिशचं बोलली, ती इंग्लिश मीडियममध्ये शिकली ना तू?
हो, मी इंग्लिश मीडियममध्ये शिकले आहे.
हम्म? बरं आता मी एक स्पेलिंग विचारतो तेवढं सांग मला.
हां विचारा.
I love you.
I love you. बाबा
अरे आता काय झालं बाबाला, काय आलं?
बाबा काय बोलत तुम्ही?
अगं स्पेलिंग विचारलं ना तुला, I love you.
कसली I love you? बाबा कुठे राहिलात तुम्ही?
अरे एवढी काय घाबरली तू?
बाबा
काय झालं आता बाबाला?
बाबा, हे बाबा पण काय येत नाही. बाबा
अरे अरे चिडली काय?
बाबा,
काय झालं?
हा माणूस काय पण विचारतोय मला.
काय विचारतो?
काय विचारलं सांगा.
अहो तिला स्पेलिंग विचारलं फक्त, एक स्पेलिंग विचारलं तिला सांगता येईना का काय, ती फोन आली.
म्हणजे काय विचारलं तुम्ही?
हं?
बोलतो तुझ्या आईला नवरा आहे का?
अहो असं नाही विचारलं ताई मी.
तिच्या आईच्या नवरा मीच आहे, वारली ती.
अरे पण काय विचारलंस काय?
अगं ताई तिला म्हणलं I love you, तेवढं ती पळत आली
हा
बघा ना काय विचारतोय तो.
बाबा बाबा करत.
काय विचारलं म्हणजे अगं शिकलेली आहेस ना तू, मग आता I love यूचं उत्तर काय ते तू सांगायचंस ना.
हा मग मग तेच झालं ना.
त्याला तू आवडलीस हाय हाय त्याने सांगितलं.
बाबा I love यूचा अर्थ काय आहे सांगा बघू.
अयो तुम्हाला पडली तर पा, पण माझ्या बायको जाऊ नका, ती बिचारी मरून गेली.
अहो
त्यांच्या बायको पैसे थोडीच चाललं तुमच्या. अहो अहो I love you म्हणजे त्याला मराठीत म्हणते मी तुझ्यावरती प्रेम करतो असं होतं.
तुमच्या बायकोकडे कशाला चाललंय?
तिला स्पेलिंग विचारलं ते I love यूचं, बाकी तर काय नाही विचारलं मी.
नक्की शाळा शिकलेली आहे ना?
हा
मी का पहिली फेल तर नाही,
नाही नाही, ती ना दुपार पोच जात होती.
आ
दुपार पोच जात होती.
ती शनिवार रविवार शाळा जायची आणि आठ दिवस घरीच राहायची.
हा शनिवार रविवार का तिकडे का कागद गोळा करायला शाळेचे, हा ते उचलून फेकायचे.
नाही नाही, ते पेपर राहायचे ना. नाही तिकडे जा
बरं घरातलं काय काय काम येतं?
घरातलं काय काय काम येतं बाबा?
घरातलं येतं सगळं येतं.
काय तुला विचारते मी.
हे बा सकाळी उठले का बरंच बरंच करते, चहा चहामध्ये दोन चार चपात्या खाते.
बाबा सांगतील ना माझे. हां हम्म. हम्म. वा.
बरं ताई मला एक सांग, तिला काही पण विचारलं का बाबा सांगतील, काही पण विचारलं का बाबा सांगतील, हे बाबा बी येतील काय लग्न झाले बरोबर?
त्याच्यानंतर आहे ना अकरा साडे अकरा वाजता जेवती ती,
हम्म.
हा
आणि झोपून जाते.
झोपती.
मग काय, किती छान काम करते.
तीन चार टायमाला यायला जाते.
बापरे,
हो काय पण बोलतोय का
आबा माझं सांगा पाहिजे ना सर.
मग सगळं याच्यात आणि याच्यातच टाइम जातो हा सगळा हिसाबाला.
हा हा. अं, पो पोरगीला आमची शांत स्वभावाना,
ताई
हुशार खूप आहे,
तो दिसला शांतपणा.
लय हुशार आहे.
बाबा, एवढं तारीफ नाही करायची.
काय करायचं मग आता?
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला पोरगी पटेल आहे ना?
हा पोर कधी म्हणलो पटेल आहे म्हणून? म्हणलो का मी पटेल आहे असं?
अहो आम्ही पटेल नाही, तोंडचाळे आहोत, आहे ना बाबा?
हा
हा
मग कोणाला पण काय घेताय?
हा ते आडनाव आडनाव तोंड.
अच्छा आडनाव तोंड चोळे. हा तोंड चोळे.
हा, तोंड चोळे आम्ही.
घरी गेलो असं तोंड तर नाही चोळणार ती नुसती.
बरं पाहुणे, तुम्हाला एक म्हणलं काय राग येणार नाही ना?
हा नाही आपल्याला काय राग येणार बोला,
तुम्हाला पोरगी पटली का नाही पटेल?
सांगू ना आपण, कळू ना आता.
नाही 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 लगेच
नाही आम्ही कळवतो तुम्हाला.
कळ
नाही, बैठक मोडली, विषय मोडला, तुला लय मागणी येते रोजची.
हा मग काय,
चालतं असं काय नाही, तरी पण आम्हाला काही नाहीये, आम्ही तुम्हाला कळवू.
तुम्हाला नाही बघ गाय, पण आम्हाला गाय झाली.
नाही तुम्हाला कळवतो ना आम्ही.
हम्म.
एवढं लवकर घाई घाईमध्ये निर्णय घेणं चुकीचं आहे.
मी काय तो
हा
अहो माझा भाऊ इंजिनियर झालाय, त्याला चांगली म्हणजे आम्हाला शिकलेली पण पाहिजे होती जरा.
मग आमची पोरगी शिकलेलीच आहे ना.
मी पण इंजिनियरच आहे ना, यांच्याबरोबर लग्न केल्यावर मी पण इंजिनियर आहे की नाही ना बाबा?
होय हा म्हणजे ती हा
पण तुम्ही शिकवा, तुम्ही शिकवा शाळा, तुम्हाला काय
आहे ना बाबा?
नाही तिचे तिचे विचार बघा ना किती उच्च आहे.
शिकवायचं?
मग काय,
मास्तरची बायको मास्तर येईन,
हां
हा
कलेक्टरची कलेक्टर येईन, तशी इंजिनियरची इंजिनियर येईन, म्हणजे ती
हां.
आहे ना बाबा?
न शिकता इंजिनियर होऊन जाईल.
बरं मी काय म्हणतो, आबा तुम्ही पुला नाही नाही ना करू नका.
छान छान. हम्म
आणि हिच्याबद्दल मी मागणं पाहिजे यार.
काय
मा बहिणीला
काय माझ्याबद्दल काय बोललं?
तुला नवरदेव बघितलं म्हणे.
आव ना पाहुणं करू ना, आव ना
हा
नाही नाही असं काय नाही आवडणार मला.
पाहुणं
आव ना पाहुणं काय राहत असतात ते?
म्हणजे काय?
म्हणजे ना, ही देतो तुम्हाला आणि ती देतो माया पोऱ्याला.
हा हा
अरे वा, छान का
अहो नाही ना, असं कुठं चालत का? अहो तीन पोर आहे तिला, तीन पोर आहे.
हा, तीन पोर आहे का?
मी अं, हो सांगितलं मगाशीच, माझ्या मुली आहेत.
हो
पाहतो माझ्या पोरला विचारून, जर तीन पोरं जर त्याला पटली तर मग करीतो.
अहो, काय ताई हे बळजबरी ते झालं.
नको नको.
करायचंय तुला लग्न करायचंय का?
नाही नाही.
मी काय तो पोरं मोठले का लहानले?
हा आहे असे रोपे टोपेचे.
अहो, ते मला बाबा म्हणते ना लगेच आल्या आल्या,
हा बाबा तुम बाबा
आजोबा म्हणून हाक मारतील ना.
म्हणजे तुमच्या पोराला मेहनत करायची गरज नाही पडणार.
तुम्ही आजोबा झाले. वा वा.
होणार आहे होणार आहे होणार आहे. मी काय म्हणतो, भली पोर करू नका, पण ती तुमची पोर आमच्या पोराला द्या.
हा
नाही हो असं काय
अहो बहिणी माझी ती.
हा सुद्धा ना, मग काय खारू घालायची कधी?
नाही हो, माझी मुलं आहेत.
नाही नाही ती
हा पोरे आमचा इतका सुंदर आहे, एकोणपन्नास वय चालू आहे सध्या.
हा एकोणपन्नास
हा,
एकोणपन्नास.
म्हणजे तुम्ही हे फक्त घरीच ठेवले का काय वाढायला?
अजून तो ब्रह्मचारी ब्रह्मचारी, त्याला बाय माझा स्पर्श होईल नाही.
हा
बापरे, म्हणजे त्यांचं असं म्हणणं झालं त्याचा स्पर्श होईल बी नाही आणि बिना स्पर्श करेल ते त्यांना पोरं भेटतील, म्हणून ते बळजबरी करून राहिले.
नको पण तुला असं
मला बाबा म्हणते ना ती आल्या आल्या
हा आणि मला आत्या.
आले रे बाबा म्हणतील आत्या.
हत्या
ओके.
बरोबर आहे, वंशांचा लगेच वाढून जाईल,
खर्च तुम्हाला नाही, खर्च आम्हाला नाही.
म्हणजे बिना बिना खर्च होऊन जाईल का?
साठ लोट करून घेऊ, आऊ ना पाहू.
हा का?
नको नको तसं नको, तुला पसंत आहे का तेवढंच सांग, मी माझं मी बघते.
नाही नाही मी घरी गेलो सांगाल आता.
आता सांगा पसंत आहे की नाही?
कळो आम्ही पाहुणे, बाकी मला मा बहिणीच
नको
तुम्ही मायापुरीची पायल नाही अजून पायल मेकअप
नाही. काय?
हा मग काय.
जर जर तिने जर केली
नको आम्हाला.
हा
अरे अजून दुसऱ्या पण आहेत दोन तीन पोरी, आपण बघून मग नंतर आम्ही सांगतो.
पाहुणे येऊ का?
येतो. आणि आम्हाला कसं माझ्या भावाला चांगली सांभाळणारी पाहिजे होती
आम्हाला मला माझ्या बहिणीचं लग्न करायचं. हम्म.
सांभाळ चांगलं सांभाळ चांगली.
घरात जेवण. अहो जेवण खाण करून जेवायला पोटभर पाहिजे होतं त्याला.
ही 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 इतकी हुशार आहे ना, तिच्या भावाकडून स्वयंपाक करून घेते मस्ती.
हा?
मग भावा
म्हणजे मला लग्न झालं तुम्हालाही न्यावं लागेल त्यालाही न्यावं लागेल.
नाही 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 म्हणजे शिकून देते त्याला.
मग
ती म्हणते माझं लग्न झालं तुम्ही पंचायत नको व्हायला.
बरं थांबा, तिला विचारू तुम्ही. बाई तुला करता येतं का?
बाबा करता येतं मला.
करते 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 खूप करते ती, खूप करते.
नको नको, बाबांना कशाला
पण
अहो सगळे प्रश्न बाबालाच विचार राहिली ती.
विचारतेस?
ती नाही म्हणून करते, नाही म्हणून करते ती.
हा
तुम्ही कटळशान पण ती कटळायची नाही.
का
काय करते?
स्वयंपाक पण ना एकच नंबर आहे.
हा हा
बरं, चार माणसांचं जेवण करू ब- शकतेस का तू?
बाबा मी करू शकते.
हा हा करू शकते ती.
ए बाई मला ही पोरगीच नको. उद्या जर हानी म्हणला नेलं तर ती म्हणशील बाबा हानी म्हणून करू का? वायच्या तमाशा रे कामटा. हा
ते पहिले पण तसंच होतं, आता पण आम्हाला असं नाही काय करायचं. चल चल समा,
गेल्या ते जेवण करून तिच्या आजचं खाऊन गेले.
हा कोणाच्या? नाही नका नका.
चल उठ.
बाबा चालले ते.
हं?
या येतो. हा.
म्हणजे तुला लग्नाच्या आधी जातो काय विचार करू करू काय नु.
बाबा काय पण काय बोलताय?
अरे काय बघ काय बोलतो म्हणजे आता काय आता तुला एक नवर पसंत आहे ना.
तो होता का? त्याचं तोंड बघितलं का? कसा तो होता?
तू आता चांगलं होतं तू.
आणि काही बोलतो तो.
हा नाही बोलत तुम्ही तो काय
मग इंग्लिश इंग्लिश मध्ये काय बोलत ऐकलं ना तुम्ही?
काय म्हणला?
काय म्हणालात? I love you बोललात. आय हा मग असं कोण बोलतं का पाहुणा बघायला आलं की?
ठेवून द्यायचे तर ठेवून द्यायचे लगेच. नाही नाही ठेवून द्यायचे लगेच.
म्हणून तर मी तुमच्याकडे आली धावत.
भाजी का ना खाली जाळा काढायचं ना तिच्या तवा.
तुम्ही मारलात का त्याला?
नाही आता मी काय मारा तुमचं काय झालं तिकडं?
मग जाऊ दे आता, आपण भावाचं करूया, माझं राहू दे.
चल मी तुला मी तुला स्वयंपाक करून खाऊ घालतो चल.
हा चल ना बाबा, भूक लागली आहे मला.
हं, चल. तू तुला काय भाजी आवडत?
मला ना मेथीची भाजी बनवा.
बैंगन. बरं बरं चल.
चला.